नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. आपल्याकडे काही पावत्या आलेल्या आहेत, चला तर मग बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव लक्ष्मण दामाजी भडे, खरेदीदाराचे नाव आहे मिलन. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7595 रुपये आणि फरदड कापसाला भाव मिळालेला आहे 6400 रुपये प्रति क्विंटलला. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव महेश शिंदे, खरेदीदाराचे नाव संगमेश्वर आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे 7585 रुपये. त्यानंतर पुढची कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मानवत, शेतकऱ्याचे नाव देवीदास कोरडे, खरेदीदाराचे नाव आहे केशव आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे 7500 रुपये. त्यानंतर परभणी कृषी उत्पन्न बाजार समिती तालुका परभणी, तारीख आहे 15/5/2024. आडत्याचे व्यापाऱ्याचे नाव आहे RR. कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे अविनाश बालाजी राठोड. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7385 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील ताजे कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.